जरबेराची लागण पहिले चार वर्ष अतिशय चांगल्या पद्धतीत विक्रमी उत्पादन म्हणजे दीडशे दीड लाख प्रति महिना एवढं हायेस्ट उत्पादन मला मिळालं. पहिल्या एक वर्षामध्ये चौदा लाख फुलं एका एकरामधून मिळाली, दुसऱ्या वर्षी पंधरा लाख आणि अशा पद्धतीमध्ये ॲव्हरेज माझे पहिल्या चार वर्षाचं पंधरा लाख फुलं एका एकरामधून मिळत गेले. वीस एप्रिलपर्यंत वी हे पुढचे दीड महिन्यामध्ये ही फुलांसाठीचं मार्केट कोणतंच नाही आहे. ही फुलं काढून कदाचित तुम्हाला बाहेर उकिरड्यावरती पण फेकावे लागते. आणि नवीन येणारे ह्या फुलं उत्पादक शेतकऱ्यांना माझं एकच छोटासा सल्ला किंवा एक आव्हान असं आहे, तुम्ही फक्त फुलशेतीमध्ये किंवा हे वेगळ्या पद्धतीचं रूप दिसतंय किंवा एकदम हायटेक काय करायला निघालं त्याच्यासाठी फक्त म्हणून येऊ नका. ढोबळमानाने विचार करायला गेला तर एक सव्वा कोटी रुपयेपर्यंत माझा वर्षाचा टर्नओव्हर आहे. नमस्कार, मी सचिन शेलार, राहणार म्हसवे, तालुका जिल्हा सातारा. आतापर्यंत K F Bioplant private limited ह्या टिश्यू कल्चरचे प्लांट सप्लाय करणाऱ्या कंपनीमध्ये टेक्निकल एक्झिक्युटिव्ह म्हणून काम सुरुवातीला केले होते. बहुतांश वेळी माझ्या कामाचं स्वरूप असं असायचं की ग्रीन हाऊसमध्ये जे शे शेतकरी आहेत त्यांना व्यवस्थितपणे मार्गदर्शन आणि ग्रीन हाऊस टेक्नॉलॉजी म्हणजे बऱ्यापैकी सगळ्यात ॲडव्हान्स टेक्नॉलॉजी आपण शेतीमधली बोलू शकतो. आणि त्या टेक्नॉलॉजीमध्ये काम करत असताना बऱ्यापैकी सुरुवातीच्या काळामध्ये खूप चांगल्या पद्धतीत मला पण त्या ठिकाणी शिक्षण घेता आलं. परंतु बऱ्याच ठिकाणी एक थोडीशी खंत अशी असायची, शेतकऱ्यांच्याकडून बऱ्याच वेळा विचारणं बोललं जायचं की शेलार साहेब तुम्ही आम्हाला ह्या सगळ्या गोष्टी सांगत असतात, परंतु तुम्हाला तुमच्या शेतीमध्ये त्या गोष्टीचा किती पद्धतीत इम्प्लिमेंट केलेलं आहे. आणि ह्या गोष्टीलाच धरून मग मी दोन हजार बारा साली जेव्हा फुल शेतीमध्ये थोडीशी उतरती काळा मार्केटच्या बाबतीत सुरुवात झाली होती, सातारा जिल्ह्यात तसा विचार करायला गेला तर दोन हजार पाच ते दोन हजार चौदा सालापर्यंत बाराशे ग्रीन हाऊसेस सातारा फक्त जिल्ह्यामध्ये होते, फार मोठ्या प्रमाणात. परंतु दोन हजार बारापासून थोडे काही प्रमाणामध्ये उतरती काळा सुरुवात झाली होती. आमच्याच गावामधले एक श्री बाळासाहेब घाडगे एस पी साहेबांचं एक ग्रीन हाऊस थोडंसं बंद अवस्थेमध्ये असल्याचं समजलं, पण ते पहिल्यांदा कुटुंबियांना थोडासा ह्या फुलशेतीबद्दल थोडासा कॉन्फिडन्स यावा आणि मला स्वतःला पण सगळ्या गोष्टींमधला अभ्यास व्हावा ह्या उद्देशाने दोन हजार बारा साली मी ते ग्रीन हाऊस माझ्या ताब्यामध्ये घेतलं आणि ते रेंटवरती सुरुवात केली. पंधरा गुंठ्याचं ग्रीन हाऊस होतं, ते सुरुवातीचं पीक काकडी म्हणून त्या ठिकाणी घेतलं, म्हणजे व्हेजिटेबलमध्ये सुरुवात केली. पहिले दोन वर्ष ग्रीन हाऊस चांगल्या पद्धतीत चालवल्यानंतर त्या ग्रीन हाऊसमधल्या चांगल्या खाचाखुणा लक्षात आल्या आणि त्याच्यानंतर दोन हजार चौदा साली सुरुवातीला दहा गुंठ्याचाच विचार माझा ग्रीन हाऊस करायचा होता, परंतु ह्या गेल्या दोन वर्षाचा एक्सपिरियन्स मिळाल्यामुळे एक एकरापासून ग्रीन हाऊसला सुरुवात केली आणि अशा पद्धतीत दोन हजार चौदापासून मी माझ्या स्वतःच्या वैयक्तिक फुलशेतीला सुरुवात केली.
अ, पहिलं पीक ग्रीन हाऊसमध्ये घेतलं मी माझ्या देखील, ते पण काकडीचं होतं. कारण की एप्रिल महिन्यामध्ये माझं, फेब्रुवारी महिन्यामध्ये ग्रीन हाऊस तयार झालं आणि प्लांटेशन जुलैमध्ये करायचं होतं. मधला तीन महिन्याचा काळ, चार महिन्याचा काळ आपल्याकडं अ, शिल्लक होता. त्या काळामध्ये मग काकडीचं उत- अ, पहिल्यांदा पीक घेतलं. काकडीचं विक्रमी उत्पादन, एका एकरामध्ये अठ्ठेचाळीस टनाची काकडी विक्रमी उत्पादन घेतलं. अ, अजून पंधरा ते वीस दिवस हा प्लॉट चालणार होता, पण पुढं ठ- ठरलेल्या काळामध्ये मला जरबेरा पिकाची लागवड करायची होती. त्याच्यामुळे मी ते पीक मोडीस काढून पंधरा ऑगस्ट चौदाला जरबेराचं त्या ठिकाणी लागण केली. जरबेराची लागण पहिले चार वर्ष अतिशय चांगल्या पद्धतीत अ, विक्रमी उत्पादन म्हणजे दीडशे दीड लाख अ, प्रति महिना एवढं हायेस्ट उत्पादन अ, मला मिळालं. पहिल्या एक वर्षामध्ये चौदा लाख फुलं एका एकरामधून मिळाली, दुसऱ्या वर्षी पंधरा लाख आणि अशा पद्धतीने म्हणजे ॲव्हरेज माझे पहिल्या चार वर्षाचं पंधरा लाख फुलं एका एकरामधून मिळत गेले. अ, सुरुवातीच्या काळामध्ये मार्केटमधून खूप चांगल्या पद्धतीचा प्रसिद्ध प्रतिसाद देखील येत होता. फुलांचे ज्या पद्धतीत अ, उत्पादन आहे त्या पद्धतीत मार्केटमधनं डिमांड पण चांगल्या पद्धतीत येत होती. त्यामुळे दोन हजार अठरा साली मी परत अ, माझं नवीन ग्रीन हाऊस एक्सपांड करायचं ठरवलं. परंतु माझ्याकडे क्षेत्राची फार अ, कमतरता होती, कारण की आमचे अ, वडिलोपार्जित जमीन आहे, परंतु त्याचे तुकडीकरण खूप वेगवेगळ्या ठिकाणी होतं. अशा उद्देशानं मग मला ह्या आताच्या सुरुवातीचं ग्रीन हाऊस होतं, त्याच ग्रीन हाऊसच्या जवळची जी जागा होती मात्र ती पूर्णपणे दलदलीची. त्या ठिकाणी जणू अ, गेल्या पंधरा वीस वर्षामध्ये अ, कोणत्याही पद्धतीचं पीक आलं नाही, जिथे फक्त बाबूळ बनच तयार होतं किंवा सगळं चिबलेलं रान तिथं पानकणीसच उगवत होते. अशा ठिकाणी मग अ, पहिले क्षेत्र तयार करण्याचा प्रयत्न केला. दोन एक वर्ष तर मला फक्त क्षेत्र तयार करण्यात गेलं, परंतु आता आपण उभा आहोत तेच ते क्षेत्र आहे आणि खूप चांगल्या उच्च पद्धतीचं त्या ठिकाणी अ, जरबेराची आता लागवड पण दिसते. हे दोन हजार अठरा साली ह्या ग्रीन हाऊसला मी सुरुवात केली. म्हणजे दोन हजार अठरामध्ये माझ्या जवळपास सव्वा हे परत सव्वा एकर, म्हणजे अशा पद्धतीने मी अ, सव्वा दोन एकरावरती सगळं माझं टोटल ग्रीन हाऊसची व्याप्ती झाली. अ, त्याच्यानंतर दोन हजार वीसच्या दरम्यान कोरोनाचा काळ आला आणि अ, मला ह्या फुलशेतीमध्ये चांगलं यश दिसत असताना अ, मी दोन एकरासाठी माझं आणखीन एक्सपान्शनचं प्लॅनिंग होतं. त्यासाठी एन एच बीला नॅशनल हॉर्टिकल्चर बोर्डसाठी फाईल सबमिट केली होती. अ, परंतु कोरोनाच्या काळामध्ये थोडंसं पुढे मागं होत चालताना, परंतु त्या ठिकाणी देखील मी दोन हजार वीस एकवीस साली अ, जरबेराची दोन एकराची लागवड केली. अशा पद्धतीत माझं आता सध्या ग्रीन हाऊस शेतीमध्ये साडेचार एकराचं ग्रीन हाऊस आहे, ज्याच्यामध्ये सध्या तरी सगळा जरबेरा आहे. परंतु आता ह्या जूनमध्ये अ, एक एकरामध्ये जिप्सोफिला आणि परत एक एकरामध्ये लोकल मार्केटसाठी मी गुलाब अशा पद्धतीचं पूर्ण बास्केट तयार करणार आहे. या व्यतिरिक्त माझ्या जे फुलशेतीमध्ये सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे आता सध्या मार्केटचा ट्रेंड वेगळा आहे. मार्केटच्या ट्रेंडला फक्त तुम्ही जरबेराची किंवा गुलाबाची, जिप्सोफिलाची मुख्य पिकं देऊन उपयोग नाही. जर तुम्हाला पूर्णपणे अर्थकारण स्वतःचं व्यवस्थित करायचं असेल आणि ह्याच्यामध्ये फुलशेतीमध्ये टिकायचं असेल तर फिलर मटेरियल म्हणजे जे काही बुके तयार करणार किंवा जे सजावटीसाठी सर्व पद्धतीचं मटेरियल आहे ते तुमच्याकडे असणं गरजेचं आहे. तेव्हा ते दोन पैसे तुम्हाला व्यवस्थितपणे मिळू शकतील. अशा उद्देशाने मी माझ्याकडे फिलर मटेरियलमध्ये कामिनी आहे, स्प्रिंगेरी आहे, त्याच्या व्यतिरिक्त अरेका पाम आहे, ड्रेसेना, जमेका, सॉंग ऑफ इंडिया, या व्यतिरिक्त ब्ल्यू डेझी, ह्या पद्धतीचं सगळ्या फुलांचं बास्केट ठेवण्याचा प्रयत्न केला, जेणेकरून माझा उत्पादित खर्च आहे आणि म्हणजे ह्या फुलशेतीमध्ये ग्रीन हाऊसवरचा थोडासा उत्पादनावरचा लोड ह्या फुलशेतीमुळे कमी चाललेला आहे. अशा पद्धतीचा हा सगळा थोडक्यामध्ये जीवन प्रवास किंवा ह्या माझ्या फुलशेतीचा प्रवास होत गेलेला आहे. आता सध्या विचार करायला गेला तर ही फुलशेती म्हणजे ग्रीन हाऊसची सगळ्या शेतीचा जर व्याप्ती विचार करायला गेला तर आता सध्याच्या महागाईच्या काळामध्ये एक एकर ग्रीन हाऊस उभं करण्यासाठी जवळपास सत्तर ते पंच्याहत्तर लाख रुपये एवढा मोठा खर्च तुम्हाला अपेक्षित आहे. म्हणजे दोन रुपये हा तुमचा आता बाकीचा ह्या फुलाचा खर्च कॉस्ट ऑफ प्रोडक्शन आहे आणि या व्यतिरिक्त मग तुमचं ग्रीन हाऊसचं व्याज आहे किंवा या बाकीच्या सगळ्या गोष्टीचा विचार केला तर पावणे तीन रुपये हा तुमचा एक फुल तयार होण्याचा खर्च आहे. मग त्याच्यामध्ये ग्रीन हाऊसचं डिप्रिसिएशन ह्या सगळ्या गोष्टींचा विचार करायला गेला तर, आणि एक सांगायला पण थोडंसं एक एक मनापासून दुःख पण होतंय की मी ज्यावेळेस ग्रीन हाऊस सुरुवात केली म्हणजे फुलशेतीमध्ये उतरलो दोन हजार बारा साली, त्यावेळेस आता हा पावणे तीन रुपयाचा खर्च आहे तो त्यावेळेस सव्वा रुपयापर्यंत होता. त्यावेळेस फुलांचा दर आहे तो अडीच ते तीन रुपयाच्या मध्ये होता आणि आजच्या तारखेला देखील तो फुलांचा ॲव्हरेज दर आहे तो अडीच ते तीन रुपये, मात्र खर्च जो आहे ते अडीच ते पावणे तीन रुपयावरती पोहोचलेला आहे. महाशिवरात्रीच्या इथून पुढचा एक महिना दीड महिना हा पूर्णपणे एक्झाम पिरियड आहे, त्याच्यामुळे वीस एप्रिलपर्यंत मोस्टली कोणत्याही तिथी किंवा लग्न सराई फार कमी प्रमाणात चालली जाते. वीस एप्रिलपर्यंत वी हे पुढचे दीड महिन्यामध्ये ही फुलांसाठीचं मार्केट कोणतंच नाही आहे. ही फुलं काढून कदाचित तुम्हाला बाहेर उकिरड्यावरती पण फेकावी लागतील, ही एवढी वर्स्ट कंडिशन आहे. परंतु ह्या महिन्या दीड महिन्यामध्ये जर थोडंसं दुर्लक्ष जास्त प्रमाणात शेतकऱ्याचं झालं तर फेब एप्रिल महिन्यामध्ये ज्यावेळेस मार्केटला मागणी चांगली आहे त्यावेळेस शेतकऱ्याच्याकडे कुठल्याही पद्धतीची चांगल्या क्वालिटीची फुलं नसतात. मग त्याच्यानंतर त्यावेळेस सीझनमध्ये दर असून देखील त्याकडे फुलं नसल्यामुळे तो अडचणीमध्ये येतो आणि अशाच ह्या प्रकारामुळे बरेच शेतकरी आता खूप मोठे डबघाईस झालेले आहेत. सांगायला परत एकदा दुःख होतंय की सातारा जिल्ह्यामध्ये जे मी सुरुवातीला दोन हजार बारा साली तेराशे बाराशे ते तेराशे नंबर ऑफ युनिट्स होते, जे आत्ताच्या मितीवरती फक्त पंधरा ते वीस युनिट फक्त शिल्लक आहेत. त्यांची पण अवस्था खूप चांगली नाही. एक सांगायचं निगेटिव्ह खूप नाही ह्या फुलशेतीबद्दल नाही, मात्र जे आहे ते वास्तव आहे. कारण की ह्याचं सगळ्यात महत्त्वाचं कारण आज पाहायला गेलं तर जो आर्टिफिशियल फुलांचा फार मोठ्या प्रमाणात वापर आहे हे ह्याच्या मागचं कारण आहे. आणि आतापर्यंत कुणीच म्हणजे आपण ग्रीन हाऊसच्या शेतकऱ्यांचं कधी गांभीर्याने दखल घेतली गेली नव्हती. ग्रीन हाऊसच्या थोडंसं हालचाल करायला सुरुवात केली होती. बरेच निवेदनं राजकीय लोकांना देण्यात आले किंवा सर्वसामान्यांना सर्वांना आव्हान करण्यात आलं, मात्र तेवढं सिरियसली घेतलं नाही गेलं नाही. आता सध्याच्या स्थितीमध्ये पाहायला गेलं तर फक्त आपला हा फुलशेतीचा शेतकरीच ह्याच्यामध्ये गुरफटलेला नाही, म्हणजे ग्रीन हाऊसचा शेतकरीच नाही गुरफटलेला. आता ह्याच्याबरोबर ही झळ आहे ती सर्वसामान्य बाहेर जे झेंडू शेवंती करणारे शेतकरी आहेत त्यांच्यापर्यंत पण पोहोचलेली आहे. कारण की तुम्ही पाहायला गेला तर दसऱ्याला असेल किंवा दिवाळीला असेल, तुमच्या घरामध्ये किंवा गणपतीला असेल, तुमच्या घरामध्ये किंवा दाराला आता खरी तोरणं फार कमी प्रमाणात आहेत. तुम्ही सगळे एकदाच आर्टिफिशियल तोरणं आणतायत आणि ती चिटकवतायत. प्रत्येक सणाला परत ती बाहेर काढून धुवून परत तीच वापरली जात आहेत. त्याच्यामुळे हा फक्त ग्रीन हाऊसच्या शेतकऱ्यापर्यंत हे संकट नाही आहे, तर हे संकट आता पूर्णपणे तुमच्या सगळ्याच फुले उत्पादक शेतकऱ्यांच्याकडे पोहोचले. मात्र ग्रीन हाऊसच्या शेतकऱ्याची अवस्था आता विचार करायला गेलं तर फक्त हार्डली दहा ते पंधरा टक्के शेतकरी अजून ह्या फुलशेतीमध्ये सर्वाईव्ह आहेत. होप्स आहेत पुढच्या वर्ष दोन वर्षानंतर परत लोकांच्याकडूनच खऱ्या फुलांचा वापरासाठीचं म्हणजे वापर चांगल्या प्रमाणात होणार आहे. परंतु तोपर्यंत शेतकऱ्यांनी पण ह्या ठिकाणी तग धरणं तेवढंच महत्त्वाचं आहे. आता हे फुलांच्या मार्केटिंगबद्दल विचार करायला गेला तर मार्केटिंग माझं दोन प्रकारे आहे. पहिलं आहे म्हणजे जे सुरुवातीपासून खूप मोठं मार्केट जे आहे ह्या फुलांसाठीचं, कारण की साडेचार एकरामधून तसं विचार करायला गेलं तर माझी रोजची फुलांचं उत्पादन आहे ते कमीत कमी पंधरा ते सोळा हजार फुलं निघतात. त्याच्यामुळे मी सातारा लोकल मार्केट पुरतं नाही, परंतु मुंबई आहे, हैदराबाद असेल, जे सीझन आहे, ज्या पद्धतीत मार्केटची रिक्वायरमेंट ज्या मार्केटमध्ये जास्त आहे, कदाचित काय काय वेळेस दिल्लीमध्ये मार्केटची डिमांड चांगली आहे त्यावेळेस आमचं मटेरियल तिकडे पाठवलं जातं. मुंबईला डिमांड आहे तर मुंबईला गणपती किंवा जो आपल्या इकडचे उत्सव आहेत त्या ठिकाणी मुंबईला पाठवले जाईल. हैदराबादमध्ये ज्यावेळेस लग्न सराई चालू होते त्या ठिकाणी पाठवले जातात. बँगलोरमध्ये थोडंसं आपल्या महाराष्ट्राच्या मार्केट मटेरियलला थोडं त्या ठिकाणी ॲक्सेप्टन्स किंवा त्यांची युनिटी चांगल्या प्रकारे असल्यामुळे तिथले व्यापारी लोक आपल्या महाराष्ट्रातील मटेरियलला थोडंसं अडथळा निर्माण होतो त्या ठिकाणी. परंतु म्हणजे हे मेन पुणे, मुंबई, पुणे असेल, त्याचनंतर दिल्ली आणि हैदराबाद हे चार मार्केट मोठे आहेत. ह्या फुलांचा मार्केटचा प्रवास जर विचार करायला गेला तर इथनं हे फुल काढलं जाईल, हे इथं पुढं शेतामध्ये काढल्यानंतर त्याचं पॅकिंग आमच्या पॅक हाऊसमध्ये होतं आहे. त्याला प्लास्टिक स्लीव्ज वगैरे घालून ते व्यवस्थितपणे बॉक्समध्ये फिलिंग करून इथून लोकलचे जे काही ट्रान्सपोर्टर आहेत त्यांचं मटेरियल इथून शेतामधून कलेक्ट केलं जातं. ते एका ठिकाणी सातारमध्ये जे काही त्यांचं जंक्शन आहे त्या ठिकाणी सगळे कलेक्ट होऊन मग ज्या ठिकाणी मार्केटला पाठवायचे, मुंबईला पाठवायचे असेल तर मुंबईच्या गाडीमध्ये सर्व बॉक्सेस लोड होतात आणि इथून ते मग बाय प्रायव्हेट व्हेकल तिथपर्यंत पोहोचतात. समजा दिल्लीला असेल तर बाय ट्रेन दिल्लीला सातारा स्टँड स्टेशनपासून, रेल्वे स्टेशनपासून त्या ठिकाणी पोहोचवतात फुले. ह्या पद्धती ही मार्केटिंग चेन आहे. आणि लोकल मार्केट असेल तर ते जवळपास एक पंचवीस ते तीस टक्के लोकल मार्केट आता मी स्वतः सध्या ऑक्युपाय केलेलं आहे. म्हणजे मी तिथपर्यंत फुलं माझी पोचवतोय. ती लोकल बाय इथून माय माय स्वतः आम्ही त्या ठिकाणी जाऊन पोहोच करेन किंवा तेच फुलं जे फ्लोरिस्ट आहेत ते इथून जाऊन कलेक्ट करून घेतात. आता अलीकडच्या काळामध्ये फुलशेती ही आपल्या पूर्ण संपूर्ण शेतीमधला खूप अविभाज्य घटक आहे. तसा विचार करायला गेला तर पंचवीस वीस ते पंचवीस टक्के शेतीमधला वाटा हा फुलोत्पादक शेतकऱ्यांचा आहे. मग त्याच्यामधून फक्त बोलू शकतो की स्वतः शेतकऱ्यापुरतं हे फुलशेती मर्यादित नसून ह्याच्यावरती डिपेंड असणारे, म्हणजे आता माझ्यासारख्या शेतकऱ्यावरती माझे लेबर आहेत, जवळपास पंचवीस ते तीस लेबरचे त्यांचे पूर्ण फॅमिली या ठिकाणी आहे. त्याच्यानंतर प्लास्टिकचे जे सप्लाय फुलं आहे, म्हणजे त्याची पिशवी किंवा पॅकिंग मटेरियल आहे, त्यासाठीच्या एजन्सीज यावरती डिपेंड आहेत. ट्रान्सपोर्टवाले कमीत कमी तीन ते चार एजन्सीज माझ्यावरती डिपेंड आहेत. त्याच्यानंतर जे फुलं वापरले गेलेत त्या ठिकाणची म्हणजे स्वतः फ्लोरिस्ट असेल किंवा त्यांचे जे कामगार आहेत, अशा पद्धतीत खूप मोठी यंत्रणा, म्हणजे एक एकराचा शेतकरी जर ग्रीन हाऊसवाला असेल तर तो त्याच्यावरती कमीत कमी शंभर ते सव्वाशे वेगवेगळे लोक त्याच्यावरती डिपेंड आहेत. त्याच्यामुळे विचार करायला गेलं तर अजून आपली ही इकॉनॉमिक्स माझ्या मते सर्वसामान्यांच्या लक्षात येत नाही, परंतु ही फुलोत्पा फुलशेतीमधून खूप मोठ्या पद्ध प्रमाणावरती आपली आर्थिक उलाढाल होत आहे. त्याच्यामुळे नक्कीच ह्या फुलोत्पादक शेतीमध्ये भविष्यामध्ये फायदा आहे. आणि नवीन येणारे ह्या फुलोत्पादक शेतकऱ्यांना माझं एकच छोटासा सल्ला किंवा एक आव्हान असं आहे, तुम्ही फक्त फुलशेतीमध्ये किंवा हे वेगळ्या पद्धतीचं रूप दिसतंय किंवा एकदम हायटेक काय करायला निघालं त्याच्यासाठी फक्त म्हणून येऊ नका. जर तुम्हाला त्या ठिकाणी डेडिकेशन स्वतः द्यायचं आहे, पूर्ण वेळ काम करण्याची तयारी आणि प्लस मार्केटला गरजेचं काय आहे ते तुम्ही देणं गरजेचं आहे. म्हणजे आज मार्केटची डिमांड आहे की ते जर सप्लाय करणार असाल तर त्याच्यामध्ये तुम्ही नक्की उतरा, चांगल्या पद्धतीत तुम्हाला फायदा मिळेल आणि जे मार्केटला गरजेचं आहे तेच पिकवत राहिलं तर चांगल्या पद्धतीने मार्केट हे नक्कीच उपलब्ध आहे. आता दरवर्षीचा उत्पादनाचा विचार करायला गेला तर माझं चार एकराचं ग्रीन हाऊस आहे, त्याच्यामधून मला वार्षिक चाळीस लाख फुलं ही उत्पादनामध्ये मिळतील. म्हणजे ही जी आहे प्रत्येक सिंगल फुलांचा विचार करायला तर चाळीस लाख फुलं मिळतात. त्याच्यामधून मला ॲव्हरेज दर त्याचा आहे तो तीन रुपये वीस पैशापर्यंत आहे. म्हणजे तो ढोबळमानाने विचार करायला गेला तर एक सव्वा कोटी रुपयेपर्यंत माझा वर्षाचा टर्नओव्हर आहे. आणि ज्याच्यामध्ये खर्चाचा विचार करायला गेला मग त्याच्यामध्ये बँकेचे हप्ते, त्याच्यानंतर लेबर कॉस्ट ह्या त्या सगळ्या गोष्टीचा जर मेळ घालायचं म्हटलं तर तो खर्च पावणे तीन रुपयेपर्यंत तो खर्च आहे. याचा अर्थ मला साधारणपणे एक पन्नास पैशापर्यंत प्रॉफिट आहे आणि वर्षाकाठी नाही म्हटलं तर एक पंधरा ते वीस लाख रुपये हे आजच्या मितीवरती सेव्हिंग राहतील. भविष्यामध्ये जर ह्या फुलांचा ॲक्सेप्टन्स आणि मार्केटमध्ये डिमांड वाढली तर चांगल्या पद्धतीत ह्याच्यामध्ये प्रॉफिट आणखीन वाढेल ह्याची मला खात्री आहे. कारण की मी सुरुवात करत होतो दहा गुंठ, मी वीस गुंठ एक एकराचं ग्रीन हाऊस केलं त्यावेळेस माझ्याकडे पण आर्थिक पाठबळ खूप मोठं नव्हतं, परंतु मी जे हे सुरुवात केलेली आहे आणि हे वाढवलेलं आहे हे फक्त ह्या जरबेरा फुलांमुळेच मी हे साडेचार एकरापर्यंत पोहोचू शकलो. कारण की नाहीतर कदाचित मी अजून पण पारंपरिक शेतीमध्येच अडकलो असतो. त्यामुळं ह्या फुलशेतीबद्दल मला आदर तर नक्कीच आहे आणि भविष्य पण ह्या फुलशेतीमध्ये चांगलं असेल. त्याचप्रमाणे सर्व साम माझे तर ह्या ठिकाणी विनंती प्रत्येक भारतीय सुजाण नागरिकाला आहे, say no to artificial flowers. म्हणजे तुम्ही जेवढं शक्य होईल तेवढं डुप्लिकेट फुलांचा वापर टाळा. एक वेळ ओरिजिनल फुलांचा वापर करू नका, मात्र डुप्लिकेट फुलं टाळा. कारण की एकतर ह्याच्यामुळे तुम्ही गरज नसताना परकीय चलनाला वाव देतोय आपण. त्याचप्रमाणे ज्यांच्याकडे म्हणू शकतो की आता हे जे डेकोरेशनसाठी ज्या माळा वापरल्या जातात हे एकदाच तयार केलं जातात, त्याच्यानंतर गरज नसताना त्या ठिकाणी तुम्ही एखाद्या डेकोरेटरला फक्त मोठं करत बसताय. मग त्याच्या ठिकाणी त्यांना आवाहन करा की ओरिजिनल फुलांचा वापर करा. खर्च तेवढाच येत असतो, फक्त तुम्ही त्या ठिकाणी डिमांड करणं गरजेचं आहे. आणि जर सगळ्यांनी डिमांड केली तर ह्या फुलशेतीला नक्कीच परत चांगले दिवस येतील अशी नक्की खात्री आहे.